शेतकरी मित्रांनो, ह्या डिसेंबर महिन्यामध्ये फक्त एकवीस ते पंचवीस आणि पस्तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे पिके, तर त्यांचीच माहिती तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये कमी दिवसातली पिकं सांगतोय ना, ह्या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची, बी बियाणं कोणतं निवडायचंय आणि विशेष म्हणजे याला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, खत व्यवस्थापन जोमदार जबरदस्त वाढीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पिकांचा बाजारभाव सांगायचा झाला दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत, पण मागणी जास्त आणि माल कमी असेल निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे एकरी दोन लाख रुपये होणार, अन्यथा होतील पन्नास हजार रुपये. मग हे पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी पीक. व शेतकरी मित्रांनो, मेथी या पिकाची आपण लागवड पेरणी करू शकतो, हाताच्या साहाय्याने टाकू शकतो. मेथीचं सुरुवातीला बियाणं, लाल कोराची मेथी तुमच्या भागात जिथेही उपलब्ध होईल ती निवडा. एखादं तुम्हाला व्यापारी नाव या बियाण्याचं सांगायचं झालं तर डॉलर या मेथीची आपण लागवड करू शकतो. एकरी तीस ते चाळीस किलो याप्रमाणे बियाणं लागत असतं, पेरणी करू शकतो. हाताच्या साहाय्याने टाकायचं झाल्यास थोडंसं दहा ते वीस किलो वधार घ्या, कारण दाट पातळात आपला होऊ शकतो. पाट पाण्यावर, बेडवर आपण ही पीक करू शकतो. स्प्रिंकलर, रेन पाईप किंवा पाट पाण्याने याचा पाण्याचं व्यवस्थापन करू शकतो. आता मेथी पिकाची लागवड केली तर मेथीला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी बारा ते सोळा तासाच्या आत करायची. सकाळी लागवड केली तर संध्याकाळी आपल्याला याची तण नियंत्रण, तणनाशक फवारणी करायची ओल्या रानातच. तणनाशक फवारणी करते वेळी टर्गा सुपर दहा मिली आणि गोल आठ मिली घेऊन फवारणी करा वीस लिटरच्या पंपाला. त्याच्यानंतर मेथी पिकाचा संपूर्ण उतार झाल्यानंतर आपल्याला मायक्रोरायझा जे झायटॉनिक एम ए हे पाण्यात एकत्र करायचंय आणि सोडून द्यायचं. शंभर टक्के तुमचा उतार होणार, एकही मर होणार नाही. किंवा हे उपलब्ध होत नाही तर ग्रो इंडिगोचं ड्रिप प्रेरक हे घेऊ शकता, हे पाण्यातून सोडू शकता. यामध्ये एन पी के कन्सोर्शिया आणि ऑर्गॅनिक कार्बन यामध्ये दिलेला आहे. आता मेथी पिकाचा संपूर्ण उतार झाल्यानंतर मेथीला फवारण्या सांगतोय, ज्या लागवड ते काढणीपर्यंत असतील. सुरुवातीला आपल्याला साध्यातलं साधं बावीस टीन या पावडरची फवारणी करायची. यामध्ये एखादं कीटकनाशक, बुरशीनाशक घेऊ शकता. त्यानंतर मेथीची जोमदार जबरदस्त वाढ करण्यासाठी साफ पावडर अकराशे ते चोवीस.
यामध्ये बायोटावेक्स आणि प्रोपेक्स सुपर याचा दाट फवारणी करायची. जबरदस्त मेथीचा फुटवा आणि ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आलेली दिसून येणार. मेथीला एखादं खत व्यवस्थापन करायचं आहे तर बारा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात द्यायचा, दोन टप्प्यामध्ये द्या. आणि विशेष म्हणजे लक्ष असं द्या की मेथीच्या पानावर ही खतं उडून द्यायची नाही, नाही तर स्क्रॉचिंग पडू शकते. अशा पद्धतीचं हे नियोजन करा आणि मेथी पिकाचं भरघोस उत्पादन मिळवा. मेथीचा बाजार तुम्हाला सांगायचा झाला तर मिनिमम दहा रुपये गड्डीपासून तर तीस ते चाळीस रुपये गड्डीप्रमाणे बघायला मिळतो. मागणी जास्त आणि माल जर कमी असेल निश्चित स्वरूपात शेतकऱ्याची एकरी दोन लाख रुपये आरामशीर होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक मिनिमम पस्तीस दिवसामध्येच उपटणीला आलं, जाग्यावर व्यापारी येतो आणि घेऊन जातो, एकरी दोन लाख रुपये आरामशीर होणार. तर ते पीक म्हणजे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची सुरुवातीला व्हरायटी बियाणं तुम्हाला सांगतोय, जे आंध्रा गोल्ड आहे तर हे आपल्याला घ्यायचंय, कारण ह्याच टायमाला हे आंध्रा तर हे बियाणं फॉर्मला चालतं. सुट्ट पोत्यातलं बियाणं ऐंशी रुपये ते शंभर रुपये किलो याप्रमाणे एकरी बियाणं लागतंय आपल्याला मे कोथिंबीरीचं, तर ते म्हणजे ऐंशी किलो. आता ऐंशी किलो कसं तर हाताच्या साहाय्याने टाकतोय आणि पेरणी करायची ठरल्यास आपल्याला मिनिमम लागेल चाळीस किलो याप्रमाणे. तसेच बाजारामध्ये जी अजून काही नवीन कंपन्या उपलब्ध झालेल्या आहेत यांनी आपल्याला जे चायना जो कोथिंबीर धना आहे तर हा दिलेला आहे, तर तो बारा किलो एकरीप्रमाणे लागतो. कोणतंही बियाणं घ्या आणि याची पेरणी करा. तुम्हाला सांगायचं झालं तर कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर उतार हा खूप महत्त्वाचा आहे. तर हा थंडीच्या दिवसामध्ये आठ नऊ दहा अकरा बारा या दिवसांच्या दरम्यान होतो. मग कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी, तण नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आहे, तर आपण काय करायचं आहे, कोथिंबीरची लागवड केल्यानंतर इन्स्टंट पाणी द्यायचे, दिवसाआड पाणी द्यायचं आहे. बरोबर चौथ्या दिवशी पाणी द्या, पाचव्या दिवशी तणनाशक फवारणी करा. टर्गा सुपर बारा मिली आणि गोल दहा मिली याप्रमाणे घेऊन फवारणी करा. पुढं तणांचा बंदोबस्त शंभर टक्के होणार आहे. आता कोथिंबीर पिकाचा शंभर टक्के उतार झाल्यानंतर आता आपल्याला काही जैविक किंवा रासायनिक बुरशीनाशक असतील ही द्यायची. तुम्ही रासायनिकमध्ये एलिट हे देऊ शकता किंवा तुम्ही जे जैविकमध्ये द्यायचे असल्यास पुन्हा तेच मायक्रोरायझा झायटॉनिक एम हे आपल्याला द्यायचं आहे किंवा तुम्ही ग्रो इंडिगोचं ड्रिप प्रेरक हे देऊ शकता. हे दिल्यानंतर कोथिंबीरीचा शंभर टक्के उतार, एकही कोथिंबीरची मर झालेली तुम्हाला दिसून येणार नाही. आता दुसरं म्हणजे कोथिंबीर पिकाची जबरदस्त जोमदार वाढ करायची तर रेडोमिल गोल्ड असेल, साप पावडर असेल, एम पंचेचाळीस असेल, ह्या बुरशीनाशकांची आलटून पालटून दिवसानुसार फवारणी करू शकता. यामध्ये एखादं खत घ्यायचं तर I C एलची ग्रेड तर ती म्हणजे अकरा छत्तीस चोवीस प्रति पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे.
पन्नास ग्रॅम याप्रमाणे यामध्ये बायोटाएक्स, त्याचबरोबर यामध्ये रोगार घेऊ शकता किंवा आपण प्रोपेक्स सुपर घेऊ शकता. खत व्यवस्थापन करायचं आहे तर दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान वीस दिवसांपर्यंत आपल्याला चोवीस चोवीस झिरो हे खत द्यायचं आहे किंवा वरून तुम्हाला लिक्विड फर्टिलायझर उपलब्ध होतात हे देखील देऊ शकता, एन पी के घटक असणारी. अशा पद्धतीचे नियोजन करा आणि या दोन्ही पिकांचं या डिसेंबर महिन्यामध्ये भरघोस असं उत्पादन कमी दिवसामध्ये मिळवा. आता शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगितलेली आहेत ना, ह्या पिकांचा थोडासा बाजारभावाचा अंदाज घेऊया. कारण बरेच शेतकरी म्हणता तुम्ही तुम-, तुम्ही फक्त पैसेच सांगताय, तर पैसे सांगत नाहीये. ही पिकं कशा पद्धतीने आहेत लक्षात घ्या. ही आहेत कमी कालावधीमधली पिकं, एकवीस पंचवीस पस्तीस दिवसामध्ये तयार होणारी पिकं. काही ठिकाणी, अ, व्यापारी तर जाग्यावर येऊन हा माल खरेदी करतात आणि रोख शेतकऱ्याला पैसे देतात. तर काही ठिकाणी काय होतं, हा माल उपटून आपल्याला बाजार समितीमध्ये घेऊन जावा लागतो. मग तिथे काय पद्धत असते तर शेकडा पद्धत असते, काही ठिकाणी कॅरेट पद्धत असते. तर सांगायचा हेतू एकच, दहा रुपये जोडीप्रमाणे तर शंभर रुपये जोडीप्रमाणे आपल्याला बाजारभाव बघायला मिळतो. पण जर मागणी जास्त आहे आणि मालच कमी तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे हमखास दोन लाख रुपये होतात. म्हणजे तुम्हाला बाजार समितीमध्ये कमी दर लागत असेल तर तुमच्या जवळील आठवडे बाजार असेल, दररोज जिथं बाजार भरत असेल तर तिथं जाऊन आपण काय करू शकतो, जसा माल उपटलेला येईल तशी दोन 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 पोती आपण तिथं जाऊन विकू शकतो हातावर. तिथं वीस रुपयाला एक जोडी जाऊ शकते, वीस रुपयाला दोन जाऊ शकतात, चाळीस रुपयाला एक जाऊ शकते. अशा पद्धतीचं हे नियोजन होऊ शकतं. पण ह्या पिकांचं भरघोस उत्पादन घ्यायचंय तर पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने करायचंय, खत औषधांचं नियोजन योग्य करायचंय, फवारण्यांचं नियोजन योग्य करायचंय, बियाण्याची निवड योग्य पद्धतीने करायची. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही हे नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर डिसेंबर महिन्यामध्ये मालामाल व्हायचंय, कमी दिवसामध्ये मालामाल व्हायचंय, एकवीस दिवस, पंचवीस दिवस आणि पस्तीस दिवस या दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवायचे, तर ही दोन महत्त्वाची पिकं आहे यांची निश्चित स्वरूपात लागवड पेरणी करायची.